1 ऑगस्ट रोजी KARANJA LAD येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती KARANJA LAD यांच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 102वी जयंती साजरी करण्यात आली. तसेच उस्ताद लहुजी साळवे यांची जयंती मोठ्या हर्षोल्लासाने साजरी करण्यात आली. यावेळी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रमेश चंदनशिव तर प्रमुख अतिथी म्हणून श्री गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख, समाजसेवक विनोद इंगळे, अण्णाभाऊ उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाघमारे, विठ्ठल लोंढे, गजानन पवार, दशरथ साळवे हे होते. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शिक्षण घेतले होते. समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराने ते पेटून उठत. त्यांनी आपल्या शाहीर आणि लेखणीतून जनजागृती तसेच समाज प्रबोधनावर भर दिला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर अण्णाभाऊ साठे यांनी स्पष्ट सांगितले होते की यह आझादी तो झूठी है, देश की जनता भूखी है. गोरगरीब समाजाला स्वातंत्र्य मिळाले नाही असे अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून लिहिले होते. त्यांनी 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, 11 पोवाडे, 13 व्यंगनाट्य, 3 नाटके, 10 गीत आणि लावण्या, 6 चित्रपट अशा अनेक साहित्याचे ते जनक आहेत. त्यानंतर मिरवणुकीची सुरुवात उस्ताद लहुजी साळवे चौक, मंगरुळ वेश येथून करण्यात आली. ही मिरवणूक रामा सावजी चौक, भारतीपुरा, टिळक चौक आणि अण्णाभाऊ साठे चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रत्येक महापुरुषांच्या पुतळ्याला हार अर्पण करत ही मिरवणूक संपन्न झाली. मिरवणुकीमध्ये मुख्य आकर्षण लेझिम पथक आणि पुंडलिक बाबा बँड पथक हे आकर्षण ठरले. या कार्यक्रमासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाघमारे, उपाध्यक्ष विठ्ठल लोंढे, गजानन पवार, संतोष चाबुकस्वार, सुधीर पवार, श्याम शिखरे, शेषराव तायडे, आशिष थाटबडवे, अजय दोडके, राहुल घनगावकर, संजय जोंधळे, राहुल इंगळे, अभिजित पवार, ओम खंडारे, राहुल पवार यांनी अथक परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन संस्थेचे सचिव दशरथ सावळे यांनी केले. अक्षय लोटे, Vidarbha news, KARANJA LAD.